नमो आदेश माऊली हो, माऊली हो, नमो आदेश. मी संदीप अशोक काळे तुमचं Aarya Jyotishalay And Healing Center स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवनाथ भक्तिसार ग्रंथातील एक असा अध्याय <clears throat> ज्या अध्यायाच्या नियमित पठणाने जे लोक संतान प्राप्तीसाठी इच्छुक असतील त्यांनी या अध्यायाचं नियमित पठण करावं. याचा आजपर्यंत 22-23 वर्षांमधला अनुभव आहे की कुणालाही नैराश्य नाही आलेलं, सर्वांना संतान प्राप्त झाली आहे आणि त्यातल्या त्यात मुलगा ही संतती प्राप्त झालेली आहे. तर असा हा अनुभव सिद्ध हा जो अध्याय आहे हा नवनाथ भक्तिसार ग्रंथातला अध्याय क्रमांक 22व्या <clears throat> क्रमांकाचा अध्याय आहे. या अध्यायाचा तुम्ही रोज जर एक वेळा पाठ केला न खंड करता शक्यतो प्रयत्न करावा तर याचा निश्चितच फायदा होईल. नमो आदेश.